छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबाबत घडलेली घटना ही दुर्दैवी होती असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. विरोधकांनी या घटनेचं राजकारण करू नये असंही आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळला. यावरून राज्यभरात संतापाची लाट आहे. शिवभक्त संताप व्यक्त करत आहेत. तसंच विरोधकांनी सरकारवर टीका करण्याची एकही संधी सोडलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महायुतीने सरकारने केलेला असल्याचा आरोप गेल्या 3 दिवसांपासून सातत्याने होत आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणी केलेले वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले? एक महत्त्वाची बैठक पार पडली. सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या घटनेबाबत ही बैठक होती. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला दुःख देणारी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत. नौदलाने एका चांगल्या भावनेनं तो कार्यक्रम घेतला. छत्रपती शिवरायांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. या संदर्भात जी बैठक पार पडली त्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नौदलाचे अधिकारी होते असे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आपण 2 संयुक्त समित्या नेमलेल्या आहेत. एक समिती पुतळा दुर्घटनाग्रस्त कसा झाला याची चौकशी करणार आहे, तर दुसऱ्या समितीत आपले तज्ज्ञ तसंच शिल्पकार, IIT नौदल अधिकारी आहेत. लवकरात लवकर शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे उभा राहिला पाहिजे, त्यावर आमचं लक्ष आहे. त्याबाबत शिल्पकारांशी चर्चा करण्यात आली आहे. काही लोकांबरोबर बैठक गेली. मजबूतीने पुतळा उभा राहावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, आम्ही तज्ज्ञ समिती तिथलं वातावरण, वाऱ्याचा वेग, हवामान या सगळ्यांचा विचार करून नवा पुतळा उभारणार आहे. आता जो पुतळा उभा राहील तो कायमस्वरूपी आणि भक्कम पुतळा असेल असंही आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, दुःख देणारी घटना घडली आहे. मला आता इतकंच सांगायचं आहे, पण त्याचं राजकारण करण्यापेक्षा विरोधकांनी अनेक विषय आहेत राजकारण करायला. छत्रपती शिवाजी महाराज ही आपली श्रद्धा आहे, अस्मिता आहे, यावर कृपा करून राजकारण करू नये. मी माफी मागावी अशी विरोधकांची मागणी आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहेत. त्यांच्या पायावर 100 वेळा डोकं ठेवायला मी तयार आहे. 100 वेळा मी माफी मागायला तयार आहे. मला त्यात काहीही कमी वाटणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही राज्याचा कारभार करत आहोत. मी त्यांच्या पुतळ्यासमोर कायम नतमस्तक होतो. विरोधकांनाही माझं हे सांगणं आहे की या घटनेचं राजकारण करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा रुबाबदार पुतळा कसा उभा राहील यासाठी विरोधकांनी सहकार्य केलं पाहिजे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तर या संपूर्ण घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.